हाय मैत्रिणींनो, कशा आहात? नेहमीप्रमाणे तुम्ही मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. माझ्या स्किनवरती हा जो ग्लो आहे तो कशाने आलेला आहे ह्याचं आपण कारण जाणून घेऊयात. तर त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे, कॉटन घेतलेला आहे, रोज वॉटर घेतलेलं आहे आणि कच्चं दूध घेतलेलं आहे. हे कच्चं दूध आपण फ्रीजमध्ये पण ठेवून तीन चार दिवसासाठी यूज करू शकतो. दोन चमचे मी कच्चं दूध घेतलेलं आहे आणि एक चमचा रोज वॉटर घ्यायचं आहे, पण मी मेजरमेंट केलं नाही, स्प्रे केलं आहे त्याच्यात. चांगलं ढवळून घ्यायचं आणि कॉटन बॉल घ्यायचं आहे. आणि आता बघूयात आपण काय करायचं आहे ते. हे सर्व आधी सर्कल मोशनवरती लावून घ्यायचं आहे, फेसला, कानाला, गळ्याला सर्व लावून घ्यायचं आहे आणि त्याला फेशियलच्या स्टेप द्यायचेत. आता तुम्ही म्हणणार की दररोज एवढे स्टेप किंवा एवढं आबदणं काय तर होतं आहे का? तर तुम्ही दोन तीन दिवसाला स्टेप द्या आणि दररोज रेग्युलरी फक्त झोपायच्या आधी हे दोन्ही मिक्स करून लावा स्किनवरती आणि असंच राहू द्या. हा एकदम चांगला पर्याय आहे आणि घरगुती आहे, ह्याच्यासाठी बाहेर काही आणायला जाण्याची गरज नाही. आणि काय होतं काय की तिशीनंतर सर्व प्रॉब्लेम आपल्या फेसवरती दिसायला लागतात. ते दिसण्याच्या आधीच हा पर्याय करायचा आहे. म्हणजे ते फाईन लाईन्स येतात, रिंकल्स येतात, आपली जी स्किन आहे ती डल पडायला लागते. त्यामुळे हा मसाज द्यायचाच द्यायचा. बघू शकताय मसाज देण्याची प्रोसेस कशी आहे ती. दोन्ही बोटांचा हुक करूनच ही सर्व फिंगरच्या साहाय्याने सर्व मसाज द्यायचा आहे, बाकी हाताचा वापर करायचा नाही. याने आपला कलर उजळतो, ग्लोईश स्किन होती एकदम, वय झाकलं जातं. खूप चांगला हा पर्याय आहे डेली रुटीनसाठी. तिशीपर्यंत काही करण्याची गरज नसते आपल्या स्किनला. तिशीनंतर हे सर्व प्रॉब्लेम गोळा व्हायला लागतात आणि आपण सर्व पर्याय करायचे बंद करतो. तर तसं नाही करायचं आहे. दररोज संध्याकाळी एक दोन मिनिटांसाठी हा वेळ काढायचाच काढायचा आणि एवढा मसाज द्यायचा. जर का तुम्हाला मसाज देणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त ते कच्चं दूध आणि रोज वॉटर मिक्स करून कॉटनच्या साह्याने लावून असंच सोडू शकताय. नाही धुतलं तरी चालेल. थंडीत तर मॉइश्चराईज होती स्किन आपली चांगली. उन्हाळ्यात थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यावेळी तुम्ही धुवून काढलं किंवा असंच पुसून काढलं ओल्या कपड्याने, रुमालाने तरी चालू शकते.
रिझल्ट तुम्ही बघू शकताय काय आलेला आहे तो. पाण्याने खळखळ धुवून काढलं तरी चालतंय, पण मला तुम्हाला रिझल्ट दाखवायचा होता बसल्या जागेला, त्यामुळे मी स्प्रे केलं पाणी. आणि बघू शकताय तुम्ही रिझल्ट काय आलाय तो. स्मूथ स्किन होती, चकाकी येते, लिपचा कलर बदलतो आणि एकदम टवटवीत अशी स्किन होती आपली. तर नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब अजून केलेलं नसेल तर सबस्क्राईब प्लीज करून घ्या. व्हिडिओ जरा जरी आवडलेला असाल तरी लाईक करा, शेअर करा आपल्यासारख्या ताईंना. कमेंटमध्ये नंतर तुम्ही हा पर्याय केल्यानंतर मला सांगा. तोपर्यंत धन्यवाद.